लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. नवापूर शहरात काल दिनांक 25/2/2025 रोजी सायंकाळी 5 वाजता तिनटेंबा परिसरात भटक्या मोकाट कुत्र्यांनी ज्येष्ठ महिलांवर 3 ते 4 कुत्र्यांनी हल्ला करून जखमी केले. या परिसरातील नागरिकांनी तावडीतून ज्येष्ठ महिलेची सुटका केली, तिचे प्राण वाचवले. तिच्यावर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू आहेत. यामुळे या परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात झाली असून नागरिक हैराण आहेत. या परिसरात मोकाट व भटकी कुत्रे असल्याने सदर कुत्र्यावर नगर परिषदेत कोणतेही नियोजन करण्यासाठी तयार नाही. शहरातील प्रत्येक गल्लीबोळात असंख्य भटकी कुत्री फिरत असतात, त्यामुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. एखाद्या वेळी मोठी घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने नवापूर नगरपालिकेने राबविलेल्या मोहिमेच्या धर्तीवर भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मोहीम राबवावी. तात्पुरती उपाययोजना न करता भटक्या कुत्र्यांचा कायमचा बंदोबस्त करावा. कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना घडत असल्याने एखाद्या लहान बालकांच्या जीवावर बेतू शकते. मोकाट कुत्रे हे वाहनामागे जोरजोराने धावतात. विशेषतः दुचाकीस्वारांना कुत्री अधिक लक्ष्य करतात, त्यामुळे दुचाकीस्वार जखमी झाले. त्यामुळे कुत्र्यांचा वेळीच बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली. लोक पुढारी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट बघत रहा. संपादक सोहेल शेख, नवापूर.
तीन माले कुत्रा चावले था बेटा, आई ही दवाखाना में नहीं माँ कोयरली हो माले दवाखाना में तो आई ही एडमिट जाही बेटा.
तो नाव काय आहे?
सुमा.
कोला कुत्रा चाव्या?
ये कुछ कुतरिया थी दुधावाली आज किलका वाली.
कोहे रंग?
ई कानी ए हाँ, तीन मकान.
रवी माचे आणि टेंट मामा मोठा येईल कुत्रा चाविले तो त्या नगरपालिका वाई सुरक्षित लो करे ते कुत्रान दोयले जे निवेदन कहूँ बस, धन्यवाद.